सर्वप्रथम 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. माझं नाव खाडे महादेव. मला इथं हर्षद सरांनी प्रमुख पाहुणे म्हणून बोलावलं, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. मी 2022च्या दरम्यान Tiger Career Academy दुसरी शाखा तुम्हाला माहीत असेल, आष्टीमध्ये तिथं होतो. तिथं पहिल्या वेळेस मी 2010वी झाल्यानंतर मी निश्चय केला की आर्मीमध्ये जायचं. निश्चय केल्यानंतर म्हटलं जायचं तर कसं, काही माहीत नव्हतं. नंतर आमच्या गावातला एक मुलगा होता, माझा मित्र, NCCला होता, तिथे NCCला गेलो. पहिल्या वर्षी NCCला गेलो, हाईट कमी असल्यामुळे भेटली नाही NCC. एक वर्ष तिथंच अकॅडमीत राबत राबत NCC नाही भेटली, काय नाही, एक वर्ष व्हायला गेलं. नंतर 2018 साली NCC भेटली, इकडून तिकडून हाईट कमी होती, रनिंग व्यवस्थित होती म्हणून हाईट कमी असली तरी NCC भेटली. 3 वर्ष NCC केल्यानंतर सगळं व्यवस्थित चाललं होतं, भरती वेळोवेळ सुटत होती. पण जशी NCC complete झाली, भरतीच सुटली नाही. भरतीच सुटली नाही, नंतर जावं कसं, काय करावं, सगळीकडचे मार्ग बंद पडले. नंतर मग घरीच काम केलं, हे केलं 1-1.5 वर्ष. नंतर भरतीची ॲड आली, अकॅडमीत आलो. 2-3 महिने अकॅडमीत होतो, पण सरांनी एवढं आमच्याकडून करून घेतलं जे काय आमच्या कमतरता होत्या. 1-1.5 वर्षामध्ये पूर्णपणे प्रॅक्टिस नाही, काय नाही, पूर्ण बंद. त्यामुळे पूर्ण शेड्यूल बिघडलं होतं, काहीच होत नव्हतं आमच्याकडून. सर इथून एक आष्टीला यायचे आमची प्रॅक्टिस घेण्यासाठी. NCC जे मोजकेच मुलं होते, त्याबद्दल सर म्हणजे स्पेशल आमच्यासाठी यायचे. म्हणले काही झालं तर हे मुलं भरती झाली पाहिजे. इथून तिथे यायचे, तिथं आमच्याकडून प्रॅक्टिस करून घ्यायचे. पूर्णपणे सराव झाला, मग आम्हाला कॉन्फिडन्स आला की आम्ही होणार. ज्या दिवशी स्वतःला कॉन्फिडन्स येतो ना की मी होणार बाबा, हे पण होतं, हे पण होतं, मी का नाही होणार. ज्या दिवशी स्वतःला कॉन्फिडन्स येतो की भरती सुटल्यानंतर मी 100% होणार, त्यावेळेस आपलं काम 80% काम झालेलं असतं. स्वतः फक्त एवढा कॉन्फिडन्स आला पाहिजे की स्वतःला वाटलं पाहिजे मी आता होणार. त्यावेळेस आम्हाला वाटायचं की आता भरती सुटली की आम्ही होणार. आणि जेवढे आम्ही 5-6 जण मुलं होतो NCC वाले, तेवढे सगळे झाले. जास्त काय नाही, एवढं सांगतो, आई वडिलांना आपल्याला इथं पाठवलं कशासाठी असतं, त्यांना काहीतरी अपेक्षा असते की आपला मुलगा होणार. आपण इथं येऊन टाइमपास केला तर काय होत नसते. फक्त एवढं लक्षात ठेवायचं, प्रत्येक क्षणाला, प्रत्येक मेहनतीच्या टायमाला आपल्या आई वडील आठवले पाहिजे की आई वडिलांनी कसे कष्ट केले असेल, कसं आपल्याला इथपर्यंत आणलं असेल. ज्यावेळेस त्यांचे कष्ट आठवते ना, त्यावेळेस आपले कष्ट व्हायला जात नाहीत. 100% आपण भरती होणार. फक्त प्रॅक्टिस करताना प्रत्येक वेळेस आई वडील आठवले पाहिजेत, त्यांच्यापेक्षा मोठं कोणच नाही ते. ज्यांचा तेवढा मोलाचा वाटा आहे त्या आई वडिलांपेक्षा कमी तर पाहत नाहीत तुम्हाला हर्षद सर, पाहतात ना त्यांच्यासारखंच. मग त्यावेळेस त्यांनी इथं ह्यांच्या हवाले केलंय, हे पण तुमच्या आई वडील समजायचं. असं नाही की तुम्ही जाताय येताय कुठं मकरा मारताय. मकरा दुनियाचा मकरा होता आम्ही पण, पण प्रॅक्टिसच्या वेळेस अजिबात नाही. जिथं जेवढं सांगते तेवढं पूर्ण केल्याशिवाय सोडत नव्हतं. त्यामुळे तुम्ही प्रॅक्टिस करा, भरती ज्यावेळेस स्वतःला कॉन्फिडन्स त्यावेळेस 100% तुमचं काम होणार. एवढं मी थांबतो. जय हिंद, जय भारत.